दिनांक 4/2/2024 रोजी रात्री पोलीस स्टेशन हद्दीतून प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा व पानमसाला याची दारव्हा, कारंजा अशी वाहतूक जात असल्याची गोपनीय खबर पोलिसांना मिळाल्यानं त्याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर साहेब यांना माहिती देऊन त्यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन पुसद शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहेकर हे DP स्टाफसह रवाना होऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे सापळा रचून कारवाई केली. दिनांक 5/2/2024 रोजी रात्री 12:30 वाजता पुसद इंदिरानगर येथील हनुमान मंदिराच्या समोर रोडवर माहूर बाजूकडून पुसदकडे येणारी महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक MH 26 BE 6076 हे ताब्यात घेऊन ड्रायव्हर नामे शेख जावेद शेख हबीब व 29 वर्ष, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याच्याकडे चौकशी करता सदर गाडीमध्ये प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा व पान मसाला असल्याचं निष्पन्न झालं. सदर गाडी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आवारात लावून त्याबाबत श्री अमित कुमार अशोक कुमार उपलय, अन्न व औषध प्रशासन अधिकारी यवतमाळ, महाराष्ट्र राज्य यांना माहिती देऊन त्यांनी सदर पिकअपमधील माल चेक केला. त्यामध्ये एकूण 15,66,315 रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला व किंमत रुपये 8 लाखची महिंद्रा बोलेरो पिकअप असा एकूण 23,66,315 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यांनी फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 43/2024 कलम 328, 273, 272, 188 व भारतीय दंडविधान सह कलम 26(2) I, 26(2) E, 30(2) A, 59 अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006 प्रमाणे आरोपी नामे शेख जावेद शेख हबीब व 29 वर्ष, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासात आरोपी नामे शेख शोहेब शेख खुर्शीद, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, महमूद अली खान गुलाम रसूल खान, राहणार दारव्हा, फिरोज पुंजानी, राहणार मस्जिदपुरा कारंजा असे आरोपी निष्पन्न झालेत. त्यापैकी शेख जावेद शेख हबीब व 29 वर्ष, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ व महमूद अली खान गुलाम रसूल खान वय 43 वर्ष, राहणार रहमतनगर दारव्हा यांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लोहेकर, पुसद शहर स्टेशन हे करतायत. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
दिनांक 4/2/2024 रोजी रात्री आम्हाला अशी माहिती मिळाली होती की आमच्या हद्दीतून प्रतिबंधक सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला याची दारव्हा, कारंजा या ठिकाणी अशी वाहतूक होत असते, अशी गोपनीय खबर आम्हाला मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर सर यांना दिली व आम्ही त्याप्रमाणे ट्रॅप लावून सदरची गाडी थांबवली असता एक बोलेरो पिकअप वाहन आम्हाला इंदिरानगरच्या रोडवर मिळून आली. त्या ठिकाणी ड्रायव्हरला गाडी थांबवून आम्ही ड्रायव्हरला नाव विचारलं. त्याचं नाव होतं शेख जावेद शेख हबीब, वय 29 वर्ष, राहणार फुलसावंगी, तालुका महागाव. तर या ठिकाणी ती आम्ही त्याला विचारलं गाडीमध्ये काय आहे, तर गाडी चेक केली तर गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात पोते भरलेले होते. त्यामध्ये सुगंधित जो प्रतिबंधित गुटखा आहे त्यामध्ये तो मिळून आलेला आहे. त्यानुसार आम्ही तो पोलीस स्टेशनला आणून जप्त केला आणि त्यानंतर त्या संबंधात आम्ही <clears throat> food and drugs अधिकाऱ्यांची तक्रार घेतली, त्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलीस स्टेशनला एकूण 4 आरोपी विरुद्ध, ज्याच्यात एक शेख शोएब शेख रशीद फुलसावंगी, महमूद अली खान गुलाम रसूल खान दारव्हा, फिरोज पुंजानी राहणार मस्जिदपूर कारंजा असे आरोपी हे निष्पन्न झालेले एकूण 4 आरोपी. त्यापैकी आम्ही आता सध्या शेख जावेद हबीब आणि महमूद अली खान रसूल खान रहमतनगर दारव्हा या 2 आरोपींना अटक केलेली आहे. यांचा PCR सुद्धा माननीय कोर्टातून प्राप्त करण्यात आलेला आहे. एकंदरीत माल हा 15,66,315 रुपयाचा आहे. सोबतच 8 लाख रुपयाची पिकअप बोलेरो व्हॅन आहे. एकंदरीत हा 23,66,315 रुपयाचा माल आम्ही ताब्यात घेतलेला आहे. बाकीचे अजून आरोपी याच्यामध्ये काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. जसे जसे आरोपी निष्पन्न होतील त्याप्रमाणे समोरची कारवाई करण्यात येईल.
सर, यापूर्वी 6.5 लाखाचा गुटखा पकडला होता आणि आता जवळपास 15 लाखाचा. तर याची विल्हेवाट कशा प्रकारे लावली गेली किंवा लावण्यात येणार?
हां, आम्ही सदरचा गुटखा सध्या आमच्या पोलीस स्टेशनला जमा करून ठेवण्यात आलेला आहे. तसे माननीय कोर्टाचे आदेश प्राप्त करून याची विल्हेवाट आम्ही लवकरच लावणार आहोत.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.